मक्का मशीन घ्यायचंय तर वाट कसली पाहतात, या SHITAL AGRITECH मध्ये. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज मी तुमचं स्वागत करतो परत एकदा SHITAL AGRITECH मध्ये. आज आपण विविध प्रकारचे मक्का मशीन, मक्का मळणी यंत्र बघणार आहोत. तर तर तुम्ही जसं माझ्या मागे बघत आहात, आपल्याकडे विविध प्रकारचे, जसं रेनफोर्स कंपनीचं मक्का कन्व्हेअर मॉडेल, परत कामधेनू कंपनीचं मक्का कन्व्हेअर मॉडेल. तर या मक्का मॉडेलमध्ये काय खासियत आहे आज ते मी तुम्हाला दाखवणार आहोत. तर हे जे मक्का मशीन आहेत हे बेस्ट क्वालिटीमध्ये मक्का मशीन बनलेले आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला डबल फॅसिलिटी भेटते. डबल लिफ्ट मॉडेल म्हणतात त्यांना. त्याच्यामध्ये तुम्हाला दाण्याची लिफ्ट व त्यांसाठी सेपरेट लिफ्ट भेटते. कमी मजुरामध्ये चालणारे हे मक्का मशीन आहेत, जिथं आपले लेबर मक्का इथून मागून टाकणार आहेत, जे मक्का पुढे जाऊन या ड्रममध्ये जाणार. या ड्रममध्ये आपल्या पूर्ण मक्याचं मळण होणार आहे, जिथं तुम्हाला दशमेश कंपनीमध्ये फार हेवी कंपनीत फार हेवी मटेरियलचा ड्रम दिला जातो. इथे खरं आपल्या मक्याची फार व्यवस्थित साफसफाई होणार आहे त्या ब्लोअरमध्ये. इथे तुम्हाला विविध फिल्टर दिलेले आहेत मक्का साफ करण्यासाठी. जर हा सुद्धा पत्रा तुम्ही बघितला तर फार हेवी कंपनीचा आहे. फायर मशीनला मोठे येणार आहे दहा सोळाचे. तर अशा तुम्हाला हेवी कंपनीचे मशीन जर घ्यायचे असतील आणि हेवी मक्का मशीन किंवा इतर कुठलेही मशीन तुम्हाला जर घ्यायचे असेल तर नक्की संपर्क करा आपल्याला SHITAL AGRITECH त्याला नगर मनमाड रोड आपला ऍड्रेस आहे आणि मशीन बुकिंग करण्यासाठी आम्हाला संपर्क करा. धन्यवाद.